नमस्कार, सोलापूर टाइम्स आणि आपली चळवळ न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंगळवेढ्यामध्ये आहोत आणि पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी सजग शिक्षक पुरस्कार हा पुरस्कार अ, मंगळवेढा तालुक्यातील शिक्षकांना, त्याचबरोबर ॲग्रीक्रॉस अ, या कंपनीतर्फे सजग शेतकरी पुरस्कार अ, देण्यात आलेला आहे.
नूतन प्रशाला बोराळेचे उपाध्यक्ष, शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून बोराळेमध्ये अत्यंत भरीव काम करणारे कुमारजी धरणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय कट्टे सर, अजय अदाटे आणि त्यांच्या ॲग्रोक्रॉस टीमचा सन्मान या ठिकाणी होतो आहे.
अ, पुरस्कार अ, ज्यांनी नुकतंच स्वीकारलेलं आहे ते सर आपले आपल्यासोबत आहेत. सर, काय नाव आपलं?
दत्तात्रय सिद्धराम हाके. मी ज्ञानदीप प्राथमिक विद्यालय या ठिकाणी सहशिक्षक या पदावर कार्यरत आहे आणि मला शिष्यवृत्तीसाठी मी आजे- माझे तीन विद्यार्थी हे गुणवत्ताधारक झालेले आहेत.
बर बर बर
त्याच्यासाठी मला हा माझा पहिला पुरस्कार आहे की ज्याची दखल अतिशय काळजीपूर्वकपणे मी सातत्याने गेली पंधरा वर्ष शिक्षणाचं का कार्य करतोय आणि दरवर्षी माझ्या शिष्यवृत्तीमध्ये विद्यार्थी नंबरामध्ये येत असतात,
गौरवमूर्तीला विनंती आहे, ग्रुप फोटो या ठिकाणी घेऊया
हां
परंतु पहिल्यांदाच मला हा पुरस्कार भेटला आहे, त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे या बाबतीत.
आणि उरलेली सगळी टीम आपल्याला विनंती आहे, भोजनाची व्यवस्था आहे त्या ठिकाणी आपण उपस्थित राहायचं आहे.
खर तर जोडीनं आपण स्वीकारलात, दोघ जण जोडीनं पुरस्कार स्वीकारलात, काय भावना, कसं वाटतंय?
पुन्हा एकदा सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप छान वाटत आहे.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सजग नागरिक संघ manglweda, त्यांची संपूर्ण टीम
काय सांगाल इतर शिक्षकांना, काय आवाहन कराल किंवा काय शुभेच्छा?
शिक्षकाबद्दलचे आव्हान बघा की सध्याचं जे शिक्षण आहे ते advanced टेक्नॉलॉजीकडे चाललेलं आहे, परंतु आपल्याला पाठीमागची मुलं जी आहेत की जी शिक्षणापासून शिक्षणाच्या प्रवाहापासून बाहेर राहिलेली आहेत त्यांच्याकडं जास्त लक्ष देणं गरजेचं आहे.
आणि Agricross export private limited Pune या दोन्ही संस्थांचं सर्व उपस्थितांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि ग्रुप फोटो नंतर हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
त्यापेक्षा की आपण सध्या काय ट्रेंड आहे की जी बाबा एज्युकेटेड पालक असतील किंवा ज्यांचे आईवडील सुशिक्षित आहेत त्या मुलांना घ्यायचं आणि पुढे जायचं, परंतु हा प्रवाह दूर गेला पाहिजे.
धन्यवाद.
शेतकऱ्यांची मुलं, कामगारांची मुलं किंवा इतर लोकांची जी मुलं आहेत की ती प्रवाह मुलं प्रवाहामध्ये आली पाहिजे असं मला वाटतंय.
निश्चितपणे शिक्षक होते. सर, अ, काय सांगाल, एकंदरीत हा पुरस्कार वितरण आपल्या माध्यमातून झालेला आहे, कशा पद्धतीने वाटतंय?
आज पाच सप्टेंबर हे औचित्य साधून शिक्षक दिनानिमित्त अ, आमची संकल्पना अशी होती की जे काय शिक्षक आहेत, जे समाजाचं घडवण्याचं काम करतात, त्याच पद्धतीनं जसे शेतकरी आहेत, शेतकरी वर्ग हा सुद्धा आपल्या समाजाचा एक पाठीचा कणा मानला जातो. अ, या दोन्हीचं अ, औचित्य साधून सजग नागरिक संघ व agricoss एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेड या आमच्या दो दोघांच्या संयुक्त विद्यमानाने सजग शि शिक्षक पुरस्कार व ज्या शेतकरी वर्गाने शेती क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय काम केलेलं आहे अशा शेतकऱ्यांसाठी सजग ॲग्रिकॉस शेतकरी पुरस्कार अ, हे द्यायचं कारण होतं.
निश्चितपणे तुम्हाला थोडंसं थांबवतो सर, शेवटचा प्रश्न, प्रमुख वक्ते म्हणून जे होते त्यांचा म- त्यांचं मार्गदर्शनाकडे कशा पद्धतीने बघतो आणि कशी वाटली निवड?
प्रमुख वक्ते जे कळमकर सर होते त्यांनी अतिशय मार्मिकपणे आणि उदाहरणासहित की जे सहज भाषेमध्ये त्यांनी जे उदाहरणासहित आपल्याला जे वक्त <coughs> वक्तृत्व केलेलं आहे त्यांनी ते अतिशय भावलेलं आहे आणि पुढील पिढींना किंवा जे पालकवर्ग असतील किंवा शिक्षक असतील यांच्या पुढचे जे आव्हान आहेत, जरी ए ए आय टेक्नॉलॉजीचं जरी भारता भारतामध्ये असेल किंवा जगामध्ये जरी आलं तंत्रज्ञान आलं, परंतु पालक पालकांचं, शिक्षकांचं हे स्थान कधीच कमी होणार नाही हे त्यांनी सांगितलेलं आणि अतिशय उदाहरणासहित त्यांनी स्पष्टीकरण केले असं मला वाटते त्यांनी.
Okay, thank you sir. Okay, धन्यवाद सर. काय नाव आपलं आणि कोणत्या कोणती शाळेतून आपण शिकतो?
अ, मी श्रेयस अ, मी श्रीकांत गोरख ननवरे, अ, बेगमपूरमधून आलो आहे.
बर बर
श्रेयस क्लासेस आमच्या दोघांचं, माझं आणि मिसेसचं दोघंच क्लासेस घेतो आहे आणि हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटला.
कधीपासून अ, चालवत आहे?
आम्ही गेले प बारा वर्ष झालं दोघंच मिळून प नर्सरी ते म्हणजे पहिली ते दहावीपर्यंत दोघंच क्लास घेतोय.
खरं तर बेगमपूर हा भाग ग्रामीण भागात येतोय आणि त्या प- ठिकाणी क्लासेस तुम्ही चालवताय, कौतुकास्पद आहेच. कसा प्रतिसाद आहे आणि अ, पुढे पण अ, संधी किंवा अ, जास्त तुम्ही डेव्हलप करणार का, तुमचं काय असेल ते?
हो, अ, ग्रामीण भागातून तसा शिक्षणाचा ओघ कमी आहे, पण आम्ही दोघांनी अ, गेले दहा बारा वर्ष अतिशय अ, दहावीपासून दहावीचं पण रिझल्ट आमचा चांगला आहे.
हम्म, हम्म. बर.
मंथन स्कॉलरशिप यामध्ये पण आम्ही अ, पालकांना समजावून सांगून त्यामध्ये पण आमचा रिझल्ट चांगला आहे.
एकंदरीत आजचा कार्यक्रम कसा वाटला आणि अ, कसं नियोजन होतं खरं तर?
अ, खरंच आजचा हा जो कार्यक्रम आहे तो खूप खूप छान होता आणि शेतकरी वर्ग, शिक्षक वर्ग यातून पण अ, लोकांचा उत्साह खूप छान होता या कार्यक्रमात.
नियोजन नियोजनबद्ध होतं कार्यक्रम?
हो, कार्यक्रम खूप नियोजनबद्ध होता.
मॅडम, काय भावना आहेत, कशा पद्धतीने वाटतंय आज?
आजचा हा कार्यक्रम अतिशय उत्तम झाला.
हम्म, हम्म.
अ, खरं तर शिक्षणाचा पाया किंवा संस्काराचा पाया शिक्षकांनी घातला जातो आणि संपूर्ण समाजाला म्हणण्यापेक्षा जगाला जगवणारा पोशिंदा म्हणजे आपला शेतकरी वर्ग आहे.
हम्म.
आणि या दोघांचा आज खरं तर सन्मान करून अ, या संस्थेनं खूप मोलाचं मोलाचा वाटा समाजामध्ये दाखवलाय स्वतःचा. खूप छान, अतिशय उत्तम असा कार्यक्रम आज पार पडला.
खरं तर तुम्ही दोघं जण आला आला होतात. अ, एकंदरीत निवड तुमचं तर प्र, प- परिश्रम असेल किंवा अ, आहेच. एकंदरीत शेतकऱ्यांना पण ॲग्रिक्रॉसच्या माध्यमातून अ, पुरस्कार दिले गेले, त्यांची निवड कशी वाटली? कारण तुमच्याच बेगमपुरातून बालाजी लोकरे येतात, अ, खूप फेमस शेतकरी आहेत, अ, लाखो फॉलोअर्स आहेत, अशा शेतकऱ्यांची निवड आहे अ, आणि निवड कशा त्या त्याकडे तुम्ही कसं बघताय?
अतिशय उत्तम निवड आहे ही आणि यामध्ये खरंच जे धडपडीनं समाजासाठी, स्वतःसाठी किंवा पुढच्या भावी पिढीसाठी काहीतरी धडपडतात आहे, यांची एक उत्तम निवड या माध्यमातून झालेली आहे आज.
सर, कशा पद्धतीने बघताय? कुठलं गाव?
अ, इंग्लिश स्कूल manglweda या शाळेतर्फे आम्हाला अ, शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
त्या शाळेतून किती जणांना देण्यात आलं?
आमच्या शाळेमधून इयत्ता आठवीमध्ये अडोतीस विद्यार्थी आणि इयत्ता पाचवीमध्ये जवळपास सतरा विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अ, गुणवंत यादीमध्ये आलेले आहेत आणि आमच्या शाळेमधून जवळपास आठ शिक्षकांना अ, सजग पुरस्कार मिळालेला आहे.
हम्म, हम्म. किती शिक्षकांना अशा पद्धतीचे उपक्रम अ, होणं आणि प्रोत्साहन भेटते?
नक्कीच अशा पद्धतीचा उपक्रम केल्यामुळं आमच्यासारख्या शिक्षकांना अजून चांगल्या पद्धतीचं काम करण्याची नक्कीच अशा प्रकारची प्रेरणा मिळणार आहे आणि त्याबद्दल मी agricoss कंपनीला आणि सजग नागरिक संघाला खूप खूप धन्यवाद देतो.
आपल्या काय भावना आहेत?
आज जो हा कार्यक्रम घेतला त्याबद्दल आम्ही सजग नागरिक संघ आणि agricoss कंपनी यांचं मनपूर्वक आभार मानतो.
हम्म. खरं तर तुम्ही शिक्षक आहे, अ, नियोजन कसं वाटलं?
या हा हा छान वाटलं. नियोजन अगदी व्यवस्थितपणे झालं. कार्यक्रम एक व्याख्याता अजून आणला होता, त्यामुळे आणखी प्रसन्न सगळे शिक्षक झाले आणि एकंदरीत उत्तम असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला.
त्या पद्धतीने बघताय कार्य
हा कार्यक्रम छान वाटला आणि शिक्षणासाठी हा कार्यक्रम, शिक्षण हा कलेक्टर, डॉक्टर, प्राध्यापक, तहसीलदार, प्रांत, D I G, I G घडवत असतात आणि शिक्षण म्हणजे मायबाप.
अ, एकंदरीत निवड कशी वाटली? निवड अ,
एकदम निवड चांगली वाटली आणि शिक्षकांचा पुरस्कार दिल्याबद्दल मला शिक्षकांचा भरपूर अभिमान वाटतो.
हम्म. सुरुवातीपासून शेवटपर्यंत कोणी हल्ले नाही.
शेवटपर्यंत कोणी हल्ले नाही, कारण कार्यक्रम चांगला झाला आणि आदाडे साहेबांनी हा कार्यक्रम चांगला कार्यक्रम केला असं मला वाटतं.
Thank you. आजच्या कार्यक्रमासाठी सर आपण प्रमुख व्याख्याता म्हणून लावलात. खरं तर अ, पूर्ण प्रेक्षक खचाखच भरलेला, सगळेजण अ, प्रत्येक उत्साहाने ऐकत होते. कशा पद्धतीचं वाटलं तुम्हाला आणि काय भावना, काय सांगाल?
नाही, सजग ॲग्रीक्रॉसनं हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे की समाजातील शेतकरी असतील किंवा शिक्षक असे विविध घटक असतील, त्यांना प्रेरणा दिल्यामुळे नकळत हा समाज घडवण्याचं काम ते करतात.
हम्म.
आणि मंगळवेढ्यांच्या श्रोत्यांविषयी ते मला नवीन नाहीत, कारण या मंगळवेढ्याला एक संत परंपरा आहे, तशी साहित्य परंपरा आहे म्हणा. त्यामुळे इथे काहीही बोललं, काही म्हणजे ज्या जागा असतात विनोदातल्या असतील किंवा वक्तृत्वातल्या असतील, त्या लगेच श्रोत्यांना समजतात. आणि आज भरपूर आनंद श्रोत्यांनी घेतला असं माझं मत आहे. फक्त आनंदच नाही तर हसता हसता काहीतरी त्यांना आत समजलंही असेल की शिक्षकांच्या बाबतीत जो दृष्टिकोन समाजाचा आहे तो नकळतच सांगण्याची वेळ आली.
हम्म, हम्म.
कारण मी व्यासपीठावर बसल्यानंतर मान्यवर माझ्याशी बोलत होते, त्यांची दृष्टी तशी होती, तशी समाजाची आहे. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचा आनंद मिळाला आणि ज्या शिक्षकांना किंवा शेतकऱ्यांना पुरस्कार मिळाला, आपण योग्य मार्गानं चाललेलो आहोत हे त्यांना समजलं. आणि सजगचं हे काम असंच सुरू राहो. वृक्षारोपण ते करतात, एक सामाजिक भान त्यांना आहे. ही संस्था समाजामध्ये, या गढूळ समाजामध्ये तुरटी फिरवण्याचं काम करते, म्हणून सजगच्या सर्व सदस्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि असे उपक्रम त्यांच्या हातून वारंवार घडत राहोत अशी इच्छा व्यक्त करतो.
शेवटचा प्रश्न, खरं तर तुमच्या वक्तृत्वाचे फॅन मंगळवेढेकर आहेतच.
हां,
मंगळवेढ्यातील इतर कार्यक्रम असल्यानंतर तुम्ही अ, मंगळवेढ्यावर प्रेम असणार, असंच प्रेम असणार आणि अशाच पद्धतीने उत्साहाने येणार का?
निश्चित निश्चित मंगळवेढ्यावर प- प्रेम आहेच आणि इथं खूप चांगली मुळात साहित्य परंपराच चांगली आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे कधीही अशी संधी जर मिळाली तर मी मंगळवेढ्याला येत राहील आणि आपल्याशी सुसंवाद करत राहील वेगवेगळ्या विषयांवर.
नक्कीच सर, धन्यवाद. आयोजन अ, आपण आयोजक आहात, कशा पद्धतीने बघताय? अ, शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर अतिशय उत्तम अ, उपक्रम आपण घेतलेला आहे.
शिक्षकांना हा पुरस्कार अतिशय म्हणजे भावला आणि त्यामुळं कार्यक्रम अगदी यशस्वी झाला, चांगला कार्यक्रम झाला आणि आम्हालाही त्याच्यामुळं त्यात आनंद वाटला.
भरपूर लोक आले आले होते, प्रतिसाद कसा वाटला आणि शेवटपर्यंत कोणी अ, जागचे हल्ले नाहीत, त्याकडे कसं?
भरपूर लोक आले, व्याख्यानही चांगलं होतं, पुरस्कार व्यवस्थित होते आणि हे आमचं पहिलंच वर्ष होतं. पुढच्या वर्षी हे पुरस्कार अतिशय सिस्टमॅटिक आणि चांगल्या पद्धतीने होतील याचं नियोजन आम्ही पुढच्या वर्षी करू.
म्हणजे अ, हा उपक्रम का कायम चालूच राहील?
हा उपक्रम आमचा कायमस्वरूपी चालू राहील, शिक्षकांच्या बाबतीत कायमस्वरूपी.
इतर विविध अ, उपक्रम पण राबवणार का?
बाकीचे उपक्रम पण आहेतच, पण शिक्षकांच्या बाबतीत निश्चित राहतील.
Thank you sir. नमस्कार काका.
नमस्कार.
कुठलं गाव?
ढवळस.
ढवळच आहे.
हां.
बर, कार्यक्रम झाला, कसं वाटलं कार्यक्रम?
कार्यक्रम जे आतापर्यंत जे कार्यक्रम शेतकऱ्या बाबतीत असू द्या किंवा शिक्षका बाबतीत जे कार्यक्रम असू द्या, ही सांगड एकदम एक नंबरची गाठली.
हा. हम्म, हम्म.
कारण जय किसान जय जवान असा नारा दिला जातो, तसं जय शेतकरी आणि जय शिक्षक असा म्हणायचा नारा या भूमिका या ठिकाणी आलेली.
हा.
आणि त्यामुळं शिक्षकानं जे घडवलं ती शेतकऱ्याला ग करता येतं. शिक्षक नसेल, शिक्षण नसेल तर शेतकऱ्याला काय करता करता येणार आहे?
हम्म.
शिक्षकाची भूमिका योग्य असल्यानंतर शिक्षक शेतकरी सुद्धा त्याच पावलावर जाणार.
निश्चितपणे.
हं.
आणि एकंदरीत अशा पद्धतीचे उप- उपक्रम अ, चांगलंच आहे. आणि निवड कशी वाटली जे शेतकऱ्यांना?
निवड जी केली, शेतकऱ्याची निवड जी केली, ज्यांनी शेतीमध्ये योग्य काम केले अशा शेतकऱ्याची निवड केली आणि शिक्षकाची निवड केली, रात्रंदिवस शिक्षक जी कामं करते ते स्कॉलरशिपला विद्यार्थी आणण्यासाठी त्या शिक्षकाची निवड केली.
हम्म. हम्म. हा. हा.
आणि दोन्ही निवडी अशा योग्य झाल्या की जेणेकरून कुणाला या ठिकाणी भेदभाव झाला नाही.
आणि
काम करणारा उत्सव उत्साह
उत्साह पण अ, जाणवला का? म्हणजे जे पुरस्कार देणारे आहेत आणि घेणार आहेत त्यांचा पण उत्साह जाणवला का तुम्हाला? जोडीने येत होते.
नाही नाही ज्या पुरस्कार ज्यांना मिळाला आहे त्या कुटुंबाला तो भरपूर आनंद झाला आणि द्या दिला त्यांना तर त्याच्यापेक्षा जास्त आनंद झाला.
हम्म, हम्म. हा. निश्चितपणे आम्हालाही तुमच्याशी बोलून आनंद झाला.
ठीक आहे.
सर, कशा पद्धतीने बघता या कार्यक्रमाकडे?
मी advocate Dattatray Khadtare, Maharashtra Technical Education and Rural Development Society Mangalweda या स स- आमची संस्था आणि सजग नागरिक संघ आणि agricoss या अ, संस्थेमार्फत संयुक्त विद्यमान हा पुरस्काराचा एक पहिलंच वर्ष आहे आमचं की शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अतिशय आम्हालाच आनंद झाला की बाबा आपल्या तालुक्यामध्ये या संतांच्या भूमीमध्ये एवढं मोठं कर्तृत्ववान शिक्षक आपल्या तालुक्यामध्ये आहेत व त्यांचा गुणगौरव झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
आ, या उद्देशासाठी आम्ही एवढ्या मोठ्या अ, सुमारे पाचशे सहाशे शिक्षकांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. सुमारे साठ ते सत्तर शिक्षकांना आज अ, पुरस्कार देऊन अ, त्यांच्याविषयी आम्ही कृतज्ञता व्यक्त करायची आम्हाला संधी प्राप्त झाली, त्याचा आम्हाला अत्यंत आनंद वाटतोय.
असा उपक्रम कंटिन्यू चालू ठेवणार?
असा उपक्रम आम- आमचं हे पहिलं वर्ष आहे, अ, तरीसुद्धा अ, सगळ्या शिक्षकांच्या आणि इत- उपस्थितांच्या प्रतिक्रिया अत्यंत चांगल्या आहेत. आमचं पहिलंच वर्ष आहे आणि आम्ही यापुढं सुद्धा शेतकरी पुरस्कार, डॉक्टर्स पुरस्कार, श शिक्षक पुरस्कार या सगळ्यांच्या जे समाजासाठी व देशाच्या जडणघडणीमध्ये शिक्षकांचा प्रचंड मोठा वाटा आहे, अशा शिक्षकाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही पुढील वर्षी सुद्धा आम्ही हेच कार्य आम्ही सुरू ठेवणार आहोत.
हम्म.
कुठलं गाव?
कासेगाव.
बर, कासेगाव. खर
डाळिंब आहे आणि डाळिंब नर्सरी आपल्याकडे आहे.
अरे बापरे, हा दोन्हीचा अभ्यास आहे.
हा दोन्हीचा अभ्यास आहे.
कशा पद्धतीने बघताय आणि काय भावना आहेत आज?
आज अ, अनेक कंपनी असतात की फक्त प्रोडक्ट विकून शेतकऱ्याशी काही त्यांचं घेणं घेणं नसतं, पण आज खरंच एवढा विश्वास वाटतो की एवढा अभिमान वाटतो की agricoss कंपनीने आम्हाला आज जे शेतकरी शे म्हणजे शेतीशी नातं आणि मातीशी नातं जे काही आहे आज ते आम्हाला या रूपातून दे आम्हाला दिसलं आणि आम्ही त्या खरोखर त्या कंपनीचा आम्ही आभारी आहे की आम्हाला शब्बाशी थाप दिली अजून प्रोत्साहन काम करण्यासाठी.
हम्म.
आणि या का agricoss कंपनीचे प्रोडक्ट आम्ही दोन दोन वर्ष वापरतोय, अतिशय उत्तम रिझल्ट आहेत.
तुम्ही वापरलात का? बर. हम्म.
मी माझ्या माध्यमातून तेलंगणा असो, आंध्र प्रदेश असो, अ, राज्य गुजरात असो, ह्या राज्यामध्ये ते प्रोडक्ट पाठवत असतो. शेतकरी अतिशय उत्तम आणि आणि ह्याला भरपूर मागणी आहे आणि शेतकऱ्यांचं.
खर तर डाळिंब अ, बघत असताना डाळिंब पिकावरचे जे प्रमुख रोग असतात तेला, करपा, या संदर्भात पण ॲग्रिकॉसचे तुम्ही वापरला तर रिझल्ट आहे का?
हो हो, शंभर टक्के रिझल्ट आहे. ॲग्रोसरी शॅडोफाईट कॉम्बस असो, बिटकॉईन असो, ब्रोमबॉस असो, अ, हे प्रोडक्ट अतिशय रिझल्ट आहेत आणि खरोखर चांगले आहेत आणि प्रत्येक शेतकरी वापरा ही आमची भूमिका आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी शिक्षक महागौरव सोहळा हा ॲग्रीवन आणि सजग परिवार यांच्यामार्फत घेण्यात आला आणि हा उपक्रम खूप चांगला झाला. गावातल्या शिक्षकांना योग्य तो सत्कार त्यांचा मिळाला, त्यांना त्यांच्या कामाचं बक्षीस मिळालं असं मला वाटतं या निमित्तानं.
कुठली शाळा आणि नाव काय आपलं?
माझं माझी शाळा इंग्लिश स्कूल manglweda या ठिकाणी स्कॉलरशिपला मार्गदर्शन करण्याचं काम मी करते आणि हा पुरस्कार तुम्ही दिला त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानते.
मॅडम आपलं?
माझी शाळा नूतन मराठी विद्यालय manglweda.
बर.
माझं नाव गौरी श्रीधर कुलकर्णी. मी नूतन मराठीमध्ये पाचवी शिष्यवृत्ती मार्गदर्शिका म्हणून यावर्षी मार्गदर्शन केलं होतं. तर आपण आम्हा सगळ्यांच्यावर एक आहे कौतुकाची थाप दिली, त्याबद्दल तुमच्या सर्व परिवाराचं मी अभिनंद आभार मानते. आणि असंच इथून पुढं आम्हाला सुद्धा अनेक पुढे भविष्यामध्ये अनेक विद्यार्थी घडवून आणण्यासाठी एक तुमच्यामुळे एक मार्गदर्शन मिळालं आम्हाला एक, त्याबद्दल तुमच्या सर्वांना.
कार्यक्रमाचं नियोजन कसं वाटलं?
कार्यक्रमाचं नियोजन उत्कृष्ट होतं. सगळ्यांना संख्या भरपूर असूनही सगळ्यांना योग्य वेळेत जेवणसुद्धा छान होतं, उत्कृष्ट होतं आणि सगळ्यांना पुरस्कारसुद्धा चांगल्या पद्धतीनं दिलेत. योग्य सन्मानानं सर्व शिक्षकांचं सगळ्यांचं योग्य सन्मान केला, त्या सग त्यामुळे सगळे आनंदून इथून गेले निघाले.
निश्चितपणे आपणालाही शुभेच्छा आहेत आमच्या. अजय सर, काय सांगाल एकंदरीत हा उपक्रम पार पडलेला आहे, काय भावना आहेत आपल्या?
हा जो उपक्रम आहे, आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनाचा हा उपक्रम होता आणि माझ्या मनात बऱ्याच दिवसापासून, म्हणजे मी जेव्हा लहान होतो, माझे स्वतःचे वडील शिक्षक होते आणि शिक्षकांचा गौरव करायचा ही एक भावना माझ्या मनात होती आणि गुरुच शिक्षक असणं आणि वडील पण शिक्षक असणं ह्या गोष्टी माझ्या बाबतीत एक चांगल्या पद्धतीनं जुळून आल्या होत्या.
एखाद्या माणसाला म्हटलं जातं की ह्याला काहीच कमी नाही, त्याच्यातला मी एक विद्यार्थी हा घडत गेलो आणि कुठंतरी गुरूंच्याबद्दल आदरभावना व्यक्त करायची ह्याबद्दल शिक्षक महागौरव सोहळ्याची एक संकल्पना ह्या निमित्तानं माझ्या मनात आली आणि मी ती आमच्या सजग नागरिक संघाचे कट्टे सर हे अध्यक्ष आहेत, त्यांना मी ही गोष्ट बोलून दाखवली. तर ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने म्हणजे आमची agricoss कंपनी आहे, हे आमचे शहाजी घाडगे सर आहेत. दोन हजार सतरा साली ह्या कंपनीची स्थापना झाली आणि दोन हजार सतरा साली कंपनीची स्थापना झाल्यानंतर आज दोन हजार पंचवीस साली शिक्षक महागौरव सोहळा हा मंगळवेढ्यामध्ये एक आगळा वेगळा सोहळा आम्ही घेतला. ह्याच्यामध्ये शिष्यवृत्तीधारक जे शिक्षक होते ते शिक्षकांना आम्ही पुरस्कार दिले, त्यांचा गौरव केला आणि तसंच मेन तीन पुरस्कार म्हणजे काळुंगे सर असतील, जानकर मॅडम असतील आणि अंकुश पडवळे हे आमचे कृषीमधले पुरस्कार असतील, हे अशा प्रकारचे पुरस्कार आम्ही दिले. आणि महाराष्ट्रातनं कानाकोपऱ्यातनं अंजिराचा शेतकरी, डाळिंबाचा शेतकरी, द्राक्षाचा शेतकरी, ऊसाचा शेतकरी असे सगळे शेतकरी एकत्र गोळा करून आम्ही हा जो कार्यक्रम घेतला, ह्या कार्यक्रमाबद्दलला खूप उदंड असा प्रतिसाद लाभला. म्हणजे आपण तो प्रतिसाद शब्दामध्ये व्यक्तसुद्धा करू शकत नाही, आता प्रतिसाद लाभला.
खरं तर सर, अ, एकंदरीत पुरस्कारांची निवड क- केलेली आहे ती प्रेक्षकांमधून पण कौतुक वाटत होतं, कारण बालाजी लोकरे सारखे शेतकरी असू दे, अ, एकंदरीत निवड करताना काय तुम्ही क्रायटेरिया होता किंवा काय विचार करून निवडलात?
हां.
सगळ्यांचे शिक्षक असू दे, अ, ह्या तालुक्यातील सगळे फेमसच आहेत शेतकरी असू दे, तो निकष कशा पद्धतीने तुम्ही काय चाचपणी करत होता?
आम्ही हा जो निकष लावला, कसं असतंय की प्रत्येक शेतकरी हा स्वतः शेती करत असतो, पण शेती करता करता दुसऱ्याला शेती शिकवणं, दुसऱ्याची शेती डेव्हलप करणं आणि त्या शेतीमधनं उत्पादन काढणं हे सध्या तरी आज घडीला कुणाला शक्य नसतं.
हम्म.
कारण स्वतःच्या ताटातला घास हा दुसरं बा बाहेर ठेवायला लागतो आणि दुसऱ्याला मार्गदर्शन करण्यासाठी चिखला चिखलातनं पळायला लागतं. आणि ह्या सगळ्याचा अनुभव घेऊन महाराष्ट्रातले हे सगळे शेतकरी होते आणि तसेच मंगळवेढ्यातलेही काही शेतकरी होते की झांबरे नानासारखे शेतकरी आज अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभले, ज्यांची पाचशे एकर द्राक्ष बाग आहे.
हम्म.
त्यांच्याकडे बघून आपल्या शिक्षकांना, शे शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना सगळ्यांना वाटावं की चांगल्या पद्धतीनं आज एक चांगली शेती केली पाहिजे, त्याच्यातनं पैसे कमवले पाहिजेत. ह्या निमित्तानं आम्ही ह्या पद्धतीचा क्रायटेरिया लावला होता की शेती शिकवणारा माणूस, शेती करणारा माणूस.
खर तर अ, धावपळ खूप झालेला आहे, कार्यक्रम यशस्वी झाला. अ, अशा पद्धतीचा कार्यक्रम कंटिन्यू असेल का?
दरवर्षी पुढच्या वर्षीसुद्धा मी आजच इन्व्हिटेशन सगळ्याला देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की पाच सप्टेंबरला दरवर्षी मंगळवेढ्यामध्ये शिक्षक महागौरव सोहळा होणारच आणि ह्याही पेक्षा मोठा महागौरव सोहळा होणार भविष्यामध्ये. राज्यातले जे आहेत शिक्षक आणि राज्यातले शेतकरी इथं बसायला आपल्याला जागा पड पुरणार नाही. अशा पद्धतीचं सगळं मार्गदर्शन, अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी, कृषीचा एक मेळावा असेल, शिक्षकांचा मेळावा असेल आणि त्यामार्फत जगाला एक चांगला संदेश जाईल की जिद्दीत तुम्ही चांगली शेती शिकवा, चांगली शेती करा आणि त्याच्यातनं अर्थार्जन करा.
कशा पद्धतीनं कार्यक्रम पार पडला आणि काय भावना आहेत तुमच्या?
अ, नमस्कार. आज आम्ही नेक्सातर्फे सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहप्रायोजनाचं काम आपण केलेलं आहे. ज आजचा जो शिक्षक दिन होता यामध्ये आपण अ, शिक्षकांसोबतच आपण उत्तम जे मार्गदर्शक शेतकरी आहेत तर त्यांनाही एक चांगल्या पद्धतीचं प्रोत्साहन देण्याचं काम आणि manglweda तालुक्यामध्ये जर बघितलं तर जे पीक पद्धती आहे तर त्याला बदलण्यासाठी आपण एक प्रयत्न केलेला आहे आणि इथं शेतकऱ्यांना तिथं एक अ, आपण एक पुरस्कार म्हणून दिलेला आहे. तर त्या अ, प्रायोजनामध्ये आपण नेक्सा म्हणून पण आपण लोकांना प्रोत्साहन दिलेलं आहे आणि हा कार्यक्रम एक उत्तम पद्धतीनं पार पडलेला आहे आणि हा कार्यक्रम असाच प्रत्येक तर एकदम छान पद्धतीनं लोकांचा रिस्पॉन्स होता.
प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा वाटला तुम्हाला? पुढे स्टेजवर होतात.
एकदम मोठ्या संख्येने लोक इथं उपस्थित होते, शेतकरी असतील, अ, शिक्षक असतील वेगवेगळे, तर मोठ्या संख्येने उपस्थित होतील अ, होते आणि यापुढेही असाच कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं आपण पार पाडू हे तुम्हाला ग्वाही देतो.
अशा पद्धतीचे विविध सामाजिक उपक्रम अ, घेत असताय का?
हो, होतात. आम्ही अ, शेतकऱ्यांना प्रबोधन करतोच, पण हा एक नवीन आगळा वेगळा उपक्रम होता जो समाज घडवतो अशा शिक्षकांना एक सन्मानित करण्याचा हा एक योग होता आणि तो आपण agricoss असेल, नेक्सा असेल या माध्यमातून आणि सजगच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपण पार पाडलेला आहे. तर असे वेगवेगळे कार्यक्रम आपण प्रत्येक वर्षी करणारच आहोत.
कार्यक्रमाच्या भावना काय आहेत आपल्या?
आज बघायला गेलं तर या ठिकाणी सजग नागरिक संघाच्या माध्यमातून असू द्या, agricoss असू द्या, नेक्सा कंपनीच्या माध्यमातून असू द्या, या ठिकाणी शिक्षकाचा सन्मान एका खत खताच्या असणाऱ्या कंपन्यांनी केला आणि त्यातून तसेच मंगळवेढ्यासारख्या ठिकाणी सजग नागरिक संघानं ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकरी प्लस शिक्षक यांचा सन्मान सोहळा घडवून आणला. त्याबद्दल मी त्या सर्वांचे पहिल्यांदा आभार मानतो, कारण की मंगळवेढ्यात प्रथमतःच असा स सन्मान सोहळा पार पडला की ज्या ठिकाणी शेतकरी पण आहेत आणि शिक्षक पण आहेत आणि प्लस जे प्रगतशील लोक शेतकरी आहेत त्यांचासुद्धा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. तसंच या ठिकाणी महत्त्वाचं सांगायचं म्हणजे डॉक्टर संजय कळमकर यांचं व्याख्यानसुद्धा लोकांना खळखळून हसवण्यासाठी या ठिकाणी केलं आणि नंतर त्या व्याख्यानामध्ये त्यांनी सांगितलं की शिक्षकाच्या अडीअडचणी कशा असतात, व्यथा मांडण्याचा प्रयत्न त्यांनी या माध्यमातून केल्या व सर्वांना एक वेगळा अनुभव या माध्यमातून त्यांनी घडवून आणला आणि ते स्वतः शिक्षक असल्यामुळे त्यांना शिक्षकाच्या अडीअडचणी कळकळीने त्यांनी मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. तसंच मी या ठिकाणी असं सांगू इच्छितो की या वर्षीचा हा शिक्षक सन्मान सोहळा या दरवर्षी घडावा आणि ही याची ताकद परमेश्वर या सजग नागरिक संघ असू द्या, agricoss असू द्या, नेक्सा असू द्या, या कंपन्यांना द्यावा ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
माझं गाव manglweda तालुक्यातील खुपसंगी.
बरं, कशा पद्धतीने बघताय आज पुरस्कार आपल्याला भेटलेला आहे, कधीपासून शेती करताय आणि काय सांगाल?
मी तसं दोन हजार तीनपासून शेती करतो आहे. त्यानंतर अनेक प्रयोग शेतीमध्ये करत आलो.
हम्म, हम्म.
शेडनेट शेती असेल, डाळिंबाची शेती असेल, कमी पाण्यावरची शेती असेल, अशा वेगवेगळ्या शेतीमध्ये काम करत असताना गट शेतीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना जोडल्यामुळं अनेक प्रयोग, शेडनेट शेतीचा मोठा प्रयोग सोलापूर जिल्ह्यात माझ्या गावापासून सुरुवात झाली.
हम्म. हम्म, हम्म.
आज माझ्या गावामध्ये ऐंशी शेडनेट आहेत. लवकरच ते शंभर होतील आणि शंभर झाल्यानंतर ते शेडनेटचं गाव म्हणूनही प्रसिद्ध होणार आहे. परंतु हे काम करत असताना शेतीतला उत्पादन खर्च कमी करणं आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन काढणं हे अत्यंत गरजेचं आहे शेतीमध्ये. त्या दृष्टीनं अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांच्या प्रोडक्टचा वापर आजपर्यंत आपण करत आलो. परंतु आता या अलीकडच्या काळामध्ये आमचे मित्र, आमच्या मंगळवेढ्याचे अजय आदाटे आणि गाडगे साहेबांनी जी agricoss कंपनी काढली आणि त्याचे जे प्रॉडक्ट त्यांनी मार्केटमध्ये आणले ते अतिशय चांगले आहेत. आमच्या मातीतला माणूस अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतो आहे. निश्चितपणे ते पुढच्या काळात भूषणाव असणार आहे. आज जो आम्हाला इथं या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिक्षक महागौरव पुरस्कारामध्ये जो मग आमचा सन्मान करण्यात आला त्याबद्दल सजग नागरिक संघ आणि agricoss कंपनी यांचे मनापासून आभार.